नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे आणि उद्या ललिता पंचमी तिथी जी आहे तर ती आलेली आहे. नवरात्रीमध्ये येणाऱ्या ललिता पंचमीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी व्रत करून सरस्वती मातेचे पूजन केले जाते. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय जर आपण केले तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून उद्या आपल्याला या ललिता पंचमीच्या दिवशी शिवपुराणामध्ये सांगितलेला एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तुळशीला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल आणि कितीही मोठे कर्ज तुमच्यावरती असेल तर त्या कर्जातून तुमची 100% मुक्तता होईल. घरातील दारिद्र्य दूर होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो तुम्हाला दिसत आहे तर त्या लोगोखाली एक छोटा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा डायरेक्ट तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.